Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वाठारमध्ये गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात दलित महासंघाची तीव्र निदर्शने. वाठार तालुका हातकणंगले येथे दलित महासंघाच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. संसद भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कथित अवमानकारक वक्तव्य तसेच देशातील महिलांवरील अन्याय व अत्याचाराच्या विरोधात हे आंदोलन झाले. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे यांच्या नेतृत्वाखाली ST stand चौकात घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी अमित शहा यांना गृहमंत्री पदावरून हटवावे, महिलांवरील अत्याचारांना आळा घालावा आणि परभणी येथील पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली. निदर्शनावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सलगर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दलित महासंघाचे जिल्हा युवा अध्यक्ष धनाजी सकटे, उपाध्यक्ष महावीर सर्वगोड, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर अवघडे तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. वडगाव पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी बंदोबस्त ठेवला होता. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.